आपण पाहत आहात जत मराठी news. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. माडग्याळ तालुका लढ्यापुढे सरकार नमले. आमरण उपोषणाच्या आगीत प्रशासनाला माघार, ठोस आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. माडग्याळ स्वतंत्र तालुका व्हावा या मागणीसाठी पेटलेल्या जन आंदोलनाने अखेर शासनाला झुकवले. गेल्या आठवड्याभरापासून माडग्याळ येथे सुरू असलेले आंदोलन निर्णायक टप्प्यावर पोहोचले होते. सुरुवातीला चक्री उपोषणाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र सातत्याने दुर्लक्ष होत राहिल्याने आंदोलनकर्त्यांनी आमरण उपोषणाचा अंगावर शहारा आणणारा कठोर निर्णय घेतला. जत तालुक्याच्या पूर्व भागातील तब्बल चव्वेचाळीस गावांच्या भवितव्याशी निगडीत असलेली माडग्याळ तालुका मागणी आता केवळ मागणी न राहता सत्तेला थेट आव्हान देणारे तीव्र जनआंदोलन बनली होती. आमरण उपोषणामुळे परिसरात तीव्र अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले होते, तर उपोषणकर्त्यांच्या प्रकृतीबाबतही गंभीर चिंता व्यक्त केली जात होती. या ज्वालाग्राही परिस्थितीची गंभीर दखल घेत जतचे उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट उपोषणस्थळी धाव घेत आंदोलनकर्त्यांशी प्रदीर्घ व निर्णायक चर्चा केली. माडग्याळ तालुका निर्मितीचा प्रस्ताव शासन दरबारी ठामपणे मांडून या मागणीवर सकारात्मक निर्णय घेण्यासाठी ठोस व स्पष्ट आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आचारसंहिता संपल्यानंतर महसूल मंत्र्यांसोबत स्वतंत्र बैठक घेऊन माडग्याळ तालुका प्रश्नावर ठोस तोडगा काढण्यात येईल असे स्पष्ट व ठाम आश्वासन दिले. महसूल विभागाकडे हा प्रस्ताव तातडीने सादर करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. प्रशासनाच्या या ठोस आश्वासनानंतर व आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मध्यस्थीमुळे अखेर माडग्याळ येथील आमरण उपोषण स्थगित करण्यात आले. मात्र आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला असून दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी न झाल्यास पुन्हा रस्त्यावर उतरून अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल असे ठणकावून सांगितले आहे. माडग्याळ तालुका ही अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली मागणी असून या आंदोलनामुळे ग्रामीण भागातील जनतेचा दबलेला आवाज थेट शासनाच्या दारापर्यंत पोहोचला आहे. आता सरकार केवळ आश्वासनांवर न थांबता प्रत्यक्ष निर्णय घेते का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.
विषय आहे, हा शेवटी शासन स्तरावर विषय आहे. आपल्याबरोबर इतर पण काही तालुक्यांची निर्मिती व्हावी अशी शासन स्तरावर प्रस्ताव असतील तर हे सगळं प्रक्रिया ही शासन स्तरावर होणार आहे. हा पॉलिसी डिसिजनचा विषय आहे की तालुका निर्मिती करणं. त्यामुळे आपल्याकडे जी तुमची मागणी आहे ही कळवायचं काम आम्ही नक्की करू. आपली ज्या ज्या काही तुमच्या मागण्या असतील, आजपर्यंत तुम्ही आम्हाला उपोषण सुरू करतानाही दिल्या, आजही नव्यानं काही तुमच्या मागण्या असतील त्याच्याबद्दलच्या, त्या आम्ही शासन स्तरावर नक्की कळवू. जे जे काही आमच्याकडून मटेरियल त्यांना माहिती हवी असेल, शासनाला ज्या ज्या वेळेस ह्या विषयावर चर्चा करायची असेल त्यावेळेस ही तुमची जशी मागणी आहे आणि तुमचा प्रस्ताव आहे हे सगळे आम्ही तिथं पाठवू. पण शेवटी निर्णय हा शासन स्तरावर होणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आज हा विचार करूया की जी आमच्याकडून तुमच्या जी काही मागणी आहे हे सगळे प्रस्ताव वर जातील. शेवटी शासनाचा निर्णय तोच आपल्याला मान्य करावा लागेल.
साहेब, मला मला काय म्हणायचं माहिती का, आता ही दोन हजार नऊच्या अगोदरपासून मागणी होती.
हो, बरोबर आहे की गेलाय.
नऊला बी प्रस्ताव सगळा गेलेला आहे. प्रत्येक शासन असंच सांगितलं विचार करून.
तालुका निर्मिती झाली नाही, परंतु दोन हजार अठराला आपल्याकडे संखचा अप्पर तहसील निर्माण झालं त्याच्यामध्ये. हा हा सतरा.
सतरा झालं, परंतु म्हणणं असं होतं, दर्जा हे असताना तुम्ही कोर्टात स्टे सुरू दिला, त्यांचंही ही गाव म्हणजे निर्णय तो निर्णय असं आहे असं त्यांचे ही जी आहे.
हॅलो.
करण्याचा प्रयत्न करताय, त्या सर्व लोकांना याबद्दलची माहिती असावी. आता माझी जबाबदारी जी आहे, हे सर्व मंडळी मला दोन तीन दिवसापूर्वी सगळे परत भेटले जतमध्ये, आम्ही सविस्तरपणे चर्चा केली. जतला नाही, झऱ्याला आले होते सगळे. रात्री बारा एक वाजता आम्ही बसलो, सगळी चर्चा केली, अगोदरपासूनची सर्व पार्श्वभूमी समजावून घेतली. जो प्रस्ताव तुम्ही तयार केलाय तो प्रस्ताव माझ्या हातामध्ये आहे आणि सर्व चर्चा केल्याप्रमाणे मी काल राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना प्रत्यक्षात भेटलो. त्यांच्या कानावरती हा विषय घातला की माडग्याळमध्ये असं अशा पद्धतीचं आंदोलन गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे आणि लोकांची मागणी आहे, लोकांची भावना आहे की माडग्याळ हा तालुका झाला पाहिजे. ही जी तुमची भावना आहे, तुमची जी मागणी आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी होती, ती मी काल पूर्ण केलेली आहे. अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करूया आणि त्यासाठी तुम्ही सुद्धा सगळे एक दिलानं, एक मनानं, एकजुटीनं आपण सगळे पुढे जाऊ. एकावन्नच गावं आपल्याकडे आहेत, याचा विचार तुम्ही सगळेजण करा. एकावन्न गावामध्ये तालुका कोणाला करायचा, परत अप्पर तहसील कोणाला करायचं, हे सगळ्या ज्या टेक्निकल अडचणी आहेत ह्या सुद्धा विचार आपल्याला सर्वांना करावा लागेल. तुम्ही अत्यंत व्यवस्थितपणे मांडणी या प्रस्तावामध्ये केलेली आहे. मी प्रस्ताव पूर्ण वाचून काढला. हा काय तुम्ही दिलेला प्रस्ताव नाही, मी कुणाकडे तरी शोधून घेऊन आलोय. तिथल्या कमिटीने दिलेला हा प्रस्ताव नाही. तर ज्यांना तुम्ही दिला होता त्यांच्याकडनं मी म्हणलं उसना द्या मला, माझ्याकडे प्रस्ताव नाही, मला माहिती असावी, म्हणून मी गाडी तिथून ओळ ना ओळ सगळी वाचून काढलेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही जी भूमिका व्यवस्थितपणे या सगळ्या प्रस्तावात मांडलेली आहे, तुमचं जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करणं लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. नंबर एक, ही जबाबदारी पार पडताना आपल्या तालुक्यामध्ये कुठं तेढ निर्माण होऊ नये, कुठल्या गावावरती अन्याय झालाय अशी त्या गावांची भावना होऊ नये, आणि त्यामुळे सगळ्या गावांना विश्वासात घेऊन, कारण हा फार मोठा विषय आहे, हे काय फंड द्यायचं काम नाही, घेते एक कोटी रुपये दिले, दुसरा नाराज झाला चला तुम्हाला पण एक कोटी देऊन टाकतो तुम्हाला दोन, असा हा विषय नाही. हा तालुका निर्माण करण्याचा विषय आहे, अत्यंत महत्वाचा विषय आहे, अत्यंत जबाबदारीचा विषय आहे. तर आपण सगळे मिळून व्यवस्थितपणे या विषयामध्ये आपण नक्की मार्ग काढू. त्यासाठी जे काही पाठपुरावा करावा लागेल ते आपल्या सगळ्या या पूर्व भागातल्या सगळ्या गावांची चर्चा करून सोबत घेऊन आपण नक्की याचा प्रयत्न करू. एवढ्या या निमित्तानं मी या विषयावरती बोलतो. तुम्हाला परवा सांगितल्याप्रमाणे मी हे सगळं माननीय सरकारच्या कानावरती व्यवस्थितपणे घातलेलं आहे. आणि परत एकदा एक तुमची बैठक, आपली प्रमुख टीम तुम्ही तयार करा आठ दहा लोकांची, त्यांची एक अधिकृत बैठक आपण माननीय महसूल मंत्री साहेब यांच्या सोबत लावू. प्रांताधिकारी साहेब इथं आलेले आहेत, ते तुमच्याशी बोलतील.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.